तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता मी कॉलेजला चाललो होतो आणि कॉलेजला जात जाता पेन्सिल चौकात आल्यावरती बघा इथं काय झालंय. ऍक्सिडेंट बारामतीमध्ये पेन्सिल चौकात. गिर पलीकडल्या साईडला गिर कुठं बघू आपण. आता 11 वाजल्यात बघा. इकडे VP college, VP कॉलेजची पोरं ही पण आल्या, तर लय गर्दी झाली. गी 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 पलीकडे गी की तिकडं. कोण ते कोण तो? अरे आतमध्ये आतमध्ये नाही दिसत. काढलं काढलं आतमध्ये क्रेनने उचललं. लय अवघड आहे, गाड्या कशा चालल्या की. काय कसलं आहे रे, कशाच आहे ही? गर्दीच गर्दी झाली चौकात. हे कशाचं आहे, कशाचं रे? नाही नाही, इथं पलीकडे घे ना आपली. तिथं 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 लाव, घे पलीकडे. हा लाव इथं आपली, लाव. गाडीत नाही कोण, काचा बिचा नाही कुठल्या, म्हणजे नाही कोणाला काही नाही लागलं, बरं आहे आपलं. नुसती पलटी झाली. आदळतोय.
अलीकडे डायरेक्ट होय बेल्ट लावा.
मी काय गाडी आहे. शेट बोलू. चौक अख्खा बंद झाला 2 मिनिटासाठी.
नाही नाही, कुठं नुसता पलटी झालाय, नाही ऍक्सिडेंट इथे दुसऱ्या गाड्या ठोकून असं काय नाही झालं, चांगली गोष्ट आहे. चला, आज आहे आपला कॉलेजला पेपर, जाऊ आपण पेपरला कॉलेजवर. लय बार अख्खा चौकात बंद झालं. चला रे. हा? हे थांब रे, थांब थांब, अरे थांब की त्यांना व्हिडिओ, अरे त्या माणसाला व्हिडिओ बघायचा थांब. ते हात मारतात मागनं. तू पळवतोय.
उचलल्याचा व्हिडिओ आहे का? क्रेनने उचलला.
उचलायचं आहे की. चला, हे काका आपल्याकडे आलो होतं, त्यांच्याकडून आपल्याला कळालं की क्रेन कसा पळाती जे होतं ते कसं पडलं होतं. ते चाललं होतं, फास्ट मध्ये होतं आणि टर्न घेताना ती असं पलटी झालं.
होताना पडलेलं.
<laughs> टर्न घेताना ते पडलंय, असा विषय. तरी कुठं काय फुटलं नाही, त्यामुळे कळतच आहे टर्न घेताना पडलंय. नाहीतर धडकून पडलं की मग सगळं चेमा केली होती दुसरी गाडी. तिकडे बघितलं का, चौकात ऍक्सिडेंट झाल्यामुळे ही अख्खं तिथून चौकापासून हे अख्खा रोड एकदम पॅक झालाय गर्दीने, निसता लांबपर्यंत तिकडे गर्दी. पण आता सगळं मोकळं व्हायला लागले, कारण तिथून क्रेननी काढलंय ते.
400
हा,
जाऊ का आम्ही?
<laughs> चला जाऊ कॉलेजला, पेपर आहे आज आपला. चला, बाय बाय.